मुलगा वडिलांना सोडेनाच झाला, पोलीस अधिकारीही डोळे पुसताना दिसले. एका छोट्याशा खोलीत असा कोणता प्रसंग घडला की तिथं उभ्या असलेल्या प्रत्येकाचं हृदय पिळवटलं. मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर जिल्ह्यातील भितरवारा भागातील हा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. न्यायालयाच्या आदेशानंतर एका लहान मुलाला आईकडे सोपवण्याची प्रक्रिया सुरू होती. खोलीत आई, वडील, काही पोलीस अधिकारी आणि हातात कायदेशीर कागदपत्र. वातावरण पूर्णपणे तणावपूर्ण. वडिलांनी आपल्या चिमुकल्याला घट्ट मिठीत धरलं होतं. आईनं मुलाला घेण्यासाठी हात पुढे केला, पण पुढच्या क्षणी मुलानं चेहरा वडिलांच्या छातीला लपवला आणि त्यांना घट्ट पकडलं. तो मोठ्यानं रडू लागला. मी जाणार नाही असं जणू तो आपल्या रडण्यातून सांगत होता. आईनं पुन्हा प्रयत्न केला. पोलीस अधिकारीही परिस्थिती हाताळण्यासाठी पुढे आले. शेवटी आईनं मुलाला आपल्या मिठीत घेतलं, पण मुलगा अजूनही वडिलांकडे हात पसरवत रडत होता. हा क्षण पाहून तिथं उपस्थित काहींचेही डोळे पाणावले. रिपोर्टनुसार आईनं सासर सोडून घटस्फोटाची मागणी केली होती. कायदेशीर प्रक्रियेनंतर मुलाचा ताबा आईला देण्याचा आदेश झाला.